काल परवा पुण्यामध्ये खाकी वर्दीतल्या गुंडांनी दलित मुलींवरती जो अत्याचार केला आहे, त्यांचा विनयभंग केलेला आहे, लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलेलं आहे, मारहाण केलेली आहे. त्या घटनेचा महिला आघाडीने यापूर्वीच निषेध नोंदवलेला आहे, जिल्हाध्यक्ष रेखा सकले, जिल्हाध्यक्ष सुनीता येवले यांनी. मात्र ही परिस्थिती फक्त पुणे जिल्ह्यात आहे का असं म्हणलं तर ते वावगं ठरेल. अशीच परिस्थिती काहीशी सातारा जिल्ह्यामध्ये आहे. येणारा पंधरा ऑगस्ट आहे आणि जे पंधरा ऑगस्ट औचित्य साधून महिला आघाडीने आंदोलनाचा निर्णय घेतलेला आहे. आंदोलनाचा विषय आहे, भारत माता महिलांना कितीही घाला लाथा, अशी जी भयावह परिस्थिती पोलिसांनी निर्माण केलेली आहे, या परिस्थितीच्याकडे लक्ष जिल्ह्याच्या राज्याच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचं, तर लाडका भाऊ म्हणणं थोडं अवघड जाईल. लाडका भाऊ फक्त जातीवादी महिलांचा जो लाडका भाऊ आहे आणि दलित महिलांचा तो सावत्र भाऊ आहे की काही, हा प्रश्न देवाभाऊंच्या बद्दल पडतो. साताऱ्यामध्ये एक महिला तेरा वर्षापासून दवाखान्यात काम करून तिच्याकडे जर तिथला नालायक डॉक्टर हेंद्रे शरीर सुखाची मागणी करत असेल आणि त्या त्रासाला कंटाळून ती जर महिला आत्महत्येचा प्रयत्न करत असेल तर आजही त्या नालायक डॉक्टर हेंद्रेवरती गुन्हा दाखल झालेला नाही. हे पुसेगाव पोलीस ठाण्या ठाण्याचा कारभार आहे. उलट पक्षी आम्हाला विशाखा कमिटी स्थापन केली म्हणून सांगितलं गेलं, मात्र विकास विशाखा कमिटीमध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी तो नालायक महेश खलिफे जो त्या ह्या सगळ्या छळवणुकीमध्ये पिळवणुकीमध्ये सहभाग आहे, तो जर त्या विशाखा कमिटीमध्ये असेल तर त्या कमिटीचा अहवाल नेमका काय येणार आहे हा संशोधनाचा मुद्दा आहे. तो म्हणजे पोलिसांनी पद्धतशीरपणे केलेली बोळवण आहे. तो डॉक्टर हेंद्रे आजही कामावरती आहे. तो नालायक डॉक्टर हेंद्रे कामावरती असताना काय पक्षपातीपणे ही चौकशी करणार आहे? त्याला सक्तीच्या रजेवर पाठवणं गरजेचं होतं, ते पाठवलेलं नाही. असाच प्रकार पाचगणीमध्ये घडलेला आहे. जावेद खान नावाचा शिक्षण संस्था चालक, युनिव्हर्सल एज्युकेशनचा ग्रीन व्हॅली ग्रीन स्कूलचा मालक, एखाद्या हिंदू संघ हिंदू समाजाच्या मराठा समाजाच्या कुटुंबातील गरीब मुलाला तू पैसे गुंतवणी शाळा तू चालव म्हणून सांगतो. चाळीस पन्नास लाख गुंतल्या गुंतवल्यानंतर त्याचे पैसे बुडवायचे हेतून त्याच्या बायकोला आणि त्याच्या अल्पवयीन मुलगीला ही कॅरेक्टरलेस आहे म्हणून सार्वजनिक ठिकाणी स्टाफच्या समोर, विद्यार्थ्यांच्या समोर अनेकदा लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून तिला नालायक ठरवतो. मात्र त्याच्यावरती पाचगणी पोलीस चौकीला किंवा मेढा पोलीस चौकीत अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही. ही खेदाची बाब आहे. तिसरी बाब आहे, सातारा पोलीस चौकीला गुन्हा दाखल आहे सातारा शहर पोलीस स्टेशनला, मात्र त्या गुन्ह्यामध्ये जाणीवपूर्वक ॲट्रॉसिटी दाखल करायला दुर्लक्षित केलं गेलंय. त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. हा प्रकार आहे. सातारा तालुका पोलीस चौकीला अशीच परिस्थिती आहे. महिलांच्या प्रती, दलित महिलांच्या प्रती प्रचंड अनास्था आहे. कारण याच्या अगोदर जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख होते. कोणातरी दबावाखाली यायचं, कोणातरी वाटोळं करायचं ही सवय एस पी समीर शेखनी सातारा जिल्ह्यातल्या पोलिसांना लावलेली आहे. सुद्धा सातारा पोलिस महिलांवरती एस पी कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करायचं नाही, अन्यथा गुन्हे दाखल करू.
अशी धमकी देतात. तुम्हाला जर आंदोलन करायचं असेल तर जिल्हाधिकारी कार्यालय बाहेर करा हे स्पष्टपणे सांगतात. याचा अर्थ हप्तेबाजी पोलिसांनी करायची, महिलांवरती अन्याय अत्याचार पोलिसांनी करायचा आणि आंदोलन मात्र जिल्हाधिकारी कार्यालयापाशी करायला लावायचं, म्हणजे अशी परिस्थिती निर्माण आहे. तिसरी बाब आहे वडूज पोलीस चौकीचा नालायक सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम सोनावणे. त्या भडकावलं तर एक महिला तिथं आपल्या सासरच्या लोकांनी त्रास देतात म्हणून तक्रार दाखल करायला गेली, तिच्या कानातनं रक्तही पण त्या महिलेला मारहाण केलेली आहे. ते कुठेही पटलावरती घेतलेलं नाही, कागदावर घेतलेलं नाही. उलट पक्षी तिथं जर दलित संघटनेचे काही कार्यकर्ते गेलेत तर त्यांना खोट्या गुन्ह्यात आत अडकवीन, जेलमध्ये टाकीन अशी धमकी दिली जाते. त्याचं प्रत्यक्ष मी पीडित आहे. मात्र त्या घनश्याम सोनवण्याची चौकशी करतो म्हणून समीर शेखनं सत्तावीस पक्ष संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांना शब्द दिला होता, अद्यापही चौकशी झालेली नाही. समीर समीर शेख साहेबांनी घनश्याम सोनवणेला पहिल्यांदा निलंबित करायला पाहिजे होता, नंतर चौकशी करायला पाहिजे होती. मग मात्र जो नालायक घनश्याम सोनवणे ड्युटीवरती असताना काय पोलीस चौकशी करणार आहेत हे मात्र यांचे बोलाची कडी बोलाचा भात हे आमच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातली महिला आघाडी सातारा जिल्ह्यातल्या या पोलिसांनी केलेल्या अन्यायाच्या विरोधात पंधरा ऑगस्ट रोजी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर किंवा पोलीस मुख्यालयाच्याच बाहेर भारत माता पोलीस घालतात महिलांना लाथा म्हणून निषेध आंदोलन करणार आहेत. याची नोंद सुद्धा यांनी घ्यायचे. वाढदिवस साजरा झाला, पदाधिकारी नियुक्तीचा कार्यक्रम झाला, आता पोलिसांच्या या गुंडशाहीचा सुद्धा निषेध होणं गरजेचं होतं. आम्ही निषेध करून पंधरा ऑगस्टचं आंदोलन अधोरेखित केलेलं आहे. याची गंभीर नोंद जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी साहेबांनी घ्यावी, कारण तुषार जोशी साहेब तुमच्याकडे प्रचंड अपेक्षेनं महिला वर्ग बघतोय, तुमच्याकडून प्रचंड अपेक्षा जिल्हावासियांच्या आहेत. कारण समीर शेख नावाचा एस पी आकाने डोळं वटारले की कारवाई करत नव्हता. जिल्ह्यात कधी असा प्रसंग घडलेला नाही. पुसेसावळीमध्ये एका मुस्लिम युवकाचा खून पाडला, तोही खून समीर शेखच्याच कालावधीमध्ये झालेला आहे. म्हणजे पक्षपात करणारा एस पी निघून गेलेला आहे. मात्र आता आपण जर निपक्षपातीपणे काम करत असाल जोशी साहेब तर अर्जामध्ये उल्लेख केलेला लोकांवरती गुन्हे दाखल करा, महिला वर्गाला न्याय द्या, अन्यथा भारत माता पोलीस घालतात महिलांना लाथा म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागेल याची नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.